अतिरिक्त पाणी वापर करणाऱ्यांना Pune महापालिकेनं तंबी दिली आहे. पाण्याचा अधिक वापर केला तर नळ कनेक्शन तोडणार आहे. Pune महापालिकेनं सोसायट्यांना हा इशारा दिलाय. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी महापालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. काही सोसायट्या पाण्याचा अपव्यय करत असल्याचा अहवाल येतोय आणि वाढत्या उष्णतेमुळे Pune शहरातली पाण्याची मागणी आता वाढत चालली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगरामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून पाण्याची मागणी वाढली असल्याचं आकडेवारीवरून समोर आलंय. शहरातल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पुरवठा करण्यासाठी महापालिकेला मोठी कसरत करावी लागते आणि असं असताना सोसायट्यांकडून जादा पाणी वापर होत असल्याचं समोर आलंय. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं नोटीस दिल्यानंतरही सोसायट्यांकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचं समजतंय. दरम्यान महापालिकेनं आता थेट नळ कनेक्शन तोडले जाणार असल्याचा कडक इशारा दिलाय.